श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे मौनी अमावस्येबद्दल. 9 फेब्रुवारी रोजी येत आहे मौनी अमावस्या आणि या दिवशी मौन पाळलं जातं. तर ते का पाळलं जातं, त्या दिवशी कोणती कामं आपण घरामध्ये करायला हवीत आणि कोणती कामं वर्ज्य करायची आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. मौनी अमावस्या जी आहे तिला शास्त्रामध्ये अतिशय जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि या दिवशी आपल्याला काही नियम पाळणं अत्यंत महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते मौन पाळणं. आता हे मौन कसं पाळता येईल किंवा कशा पद्धतीने पाळायचं आहे, त्याचं महत्त्व काय आहे, ही सुद्धा माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण अशी काही कामं केली की ज्यांच्यामुळे आपल्या पितरांची शांती होईल आणि आपल्याला पितृदोष जे लागलेले असतील त्यांच्यापासून सुद्धा आपली मुक्तता होत असते, म्हणजे आपल्याला पितृदोषाचा त्रास होत नाही. तर या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असतं. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येत असतात. त्यानुसार पौष महिन्याची अमावस्या 9 फेब्रुवारी रोजी आलेली आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये या अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान आणि दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. असं केल्याने आपल्याला सकारात्मक फळं मिळतात. या मौनी अमावस्येला गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी हजारो भाविक प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे संगम स्नान करण्यासाठी पोहोचतात. ज्यांना कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करता येत नाही त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान केलं तरीही चालतं किंवा मग इतर कोणत्याही पवित्र नदीमध्ये जाऊन आपण स्नान करू शकतो. याच्यामुळे अक्षय पुण्य आपल्याला लाभत असतं. त्याचबरोबर पितरांच्या शांतीसाठी देखील ही अमावस्या महत्त्वाची असते. या दिवशी पूजा अर्चनासोबतच पितरांना तर्पण केल्याने पितृदोष दूर होतात. यासह मौनी अमावस्येला भगवान शिव आणि विष्णूंची पूजा जर आपण केली तर आपल्याला मोक्षप्राप्तीसुद्धा मिळत असते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे या दिवशी आपल्याला मौन पाळायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी मौन पाळल्याने आपल्याला विशेष लाभ होतात, कारण या दिवशी चंद्रदर्शन होत नाही. चंद्राचा संबंध हा मानसिक स्थितीशी आहे. या दिवशी मौन पाळल्याने मानसिक स्थिती चांगली राहते आणि आपलं मनसुद्धा मजबूत बनतं. तर पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जातं की ऋषीमुनी जे असतात तर त्यांच्याप्रमाणे आपल्याला या दिवशी मौन पाळायचं आहे. याच्यामुळे आपल्याला शुभ फळं प्राप्त होतात. परंतु आता आपल्याला हे शक्य नाही की आपण दिवसभर मौन पाळून राहू शकत नाही. परंतु मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिलं सकाळी उठल्या उठल्या एक काम करायचं आहे.
आपला ब्रश वगैरे झाल्यानंतर आपल्याला लगेचच आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल घालायचं आहे. आंघोळ करून झाल्यानंतर आपण थोडंफार बोलायचं आहे, परंतु मौनी अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या अगोदर आपण काहीही बोललं नाही तर नक्कीच आपल्याला या अमावस्येचं फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी कमी बोलण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त मौन पाळण्याचा प्रयत्न करा. दिवसभरामध्ये जितकं आपल्याला जास्त मौन पाळता येईल तितकं पाळा, फक्त गरजेपुरतंच बोला. असं या मौनी अमावस्येचं विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला पूर्णतः मौन पाळणं शक्य नसेल तरीसुद्धा आंघोळीच्या अगोदर कुणीही बोलू नका. आंघोळ झाल्यानंतर आपले जे देवघरातील देव आहे त्यांना स्वच्छ करा. त्याचबरोबर सूर्यदेवतेला जे लोक अर्घ्य देत असतील तर त्यांनी अर्घ्य देत चला. आता सूर्यदेवतेला अर्घ्य दिल्याने खूप जास्त चांगला फायदा आपल्याला होत असतो. आता ज्यांना जे रोज रोज अर्घ्य देत नसतील तरीसुद्धा अमावस्येच्या दिवशी हे आवर्जून करा, कारण सूर्यदेवता ही आपल्याला प्रत्यक्षरित्या दर्शन देत असते आणि तिचे शुभाशीर्वाद आपल्याला या महिन्यामध्ये तर मिळतच असतात. त्याच्यामुळे आपल्याला सूर्यदेवतेला अर्घ्यसुद्धा या दिवशी द्यायचा आहे. अर्घ्य देताना आपण तीळ पाण्यामध्ये घालायचे आहे, एक लाल रंगाचं फूलसुद्धा आपल्याला घालायचं आहे आणि हे अर्घ्य देत असताना ते पाणी आपल्या पायांवरती किंवा खाली पडणार नाही याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर तिळाला सुद्धा या महिन्यामध्ये विशेष महत्त्व असतं, कारण मकर संक्रांत झालेली आहे. याच्यामध्ये या महिन्यामध्ये संपूर्ण महिना जो असतो त्याच्यामध्ये तिळाला विशेष महत्त्व असतं आणि ही संक्रांत जो सण आहे तो सुद्धा सूर्यदेवतेला समर्पित आहे. त्याच्यामुळे आपण सूर्यदेवतेला अर्घ्य देताना त्याच्यामध्ये तीळ नक्की घालायचे आहेत. आपल्या देवांची जे स्नान करतो किंवा आपण घालतो तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण तीळ वापरले तरीसुद्धा चालणार आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्या. ज्यांना ज्यांना बाहेर जाऊन एखाद्या पवित्र स्थानी जाऊन आंघोळ करणं शक्य असेल म्हणजे नदीतीरी तर तिथे जा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांना सुद्धा तीळ अर्पण करायचे आहे. आपल्या आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर शिवमंदिरामध्ये जाऊन एक तांब्याभर पाणी आणि त्याच्यामध्ये थोडेसे तीळ जे आहे ते भगवान शिवशंकरांना आपल्याला अर्पण करायचे आहे. भगवान विष्णू, भगवान शिवशंकर यांची पूजा केल्याने अमावस्येला जास्तीत जास्त आपल्याला चांगलं फळ मिळत असतं. त्याच्यामुळे आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये नक्की जायचं आहे. आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला सुद्धा या दिवशी आपल्याला पाणी आणि कच्चं दूध अर्पण करायचं आहे. आता याच्यापैकी आपल्याला ज्या महिलांना ज्या गोष्टी शक्य होतील त्या करा, परंतु ज्या ज्या गोष्टी आपण अशा शुभदिनी करत असतो किंवा अमावस्या पौर्णिमेला करत असतो तर त्यांचं थोडं का होईना पण शुभफळ आपल्याला मिळत असतं आणि असे अनुभव जे आहे ते आपल्याला वारंवार येत असतात. त्याच्यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत त्या करायला सुरुवात करा. जरी ज्या महिला करत नसतील, ज्यांना असं वाटत असेल की आपण करत नाही मग आता सुरुवात करू की नको, तर करून बघायला काहीच हरकत नाही. या गोष्टींनी नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत. या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तो तुम्ही तेलाचा पण प्रज्वलित करू शकता किंवा तुपाचा पण प्रज्वलित करू शकता. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला सुद्धा अमावस्येच्या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडाखाली आपण तुपाचा तेलाचा दिवा जर प्रज्वलित केला तरीसुद्धा आपल्याला खूप चांगलं फळ मिळतं. किंवा मग असा दिवा जर तुम्ही प्रज्वलित करू शकत नसाल तरीसुद्धा पिंपळाच्या झाडाजवळ आपण पितरांसाठी दक्षिण दिशेला दक्षिणमुखी दिवा जर प्रज्वलित केला तरी आपल्या पितरांना या दिवशी शांती मिळते. कारण हा अमावस्येचा जो दिवस असतो त्या दिवशी आपले पितर जे आहेत ते भूमीवरती आलेले असतात आणि याच्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला एक दिवा नक्की प्रज्वलित करायचा असतो. आता हा दिवा जो आहे तो आपण नदीतीरी, तलावातीरी अशा ठिकाणी सुद्धा प्रज्वलित करू शकतो. याच्यामुळे सुद्धा आपल्या पितरांना शांती मिळते. पण आता ज्यांना कुठेच जाणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी आपला जिथे माठ असतो किंवा मग जिथे आपण पाण्याचा साठा करतो तिथे एक दिवा नक्की प्रज्वलित करा. हे जे स्थान आहे ते पितरांचं स्थान असतं, तिथे तुम्ही रोज जरी दिवा प्रज्वलित केला तरीही ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य बनवायचा आहे आणि तो नैवेद्य जो आहे शक्यतो खिरीचा नैवेद्य बनवून लक्ष्मी मातेला आपल्याला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही अमावास्येच्या दिवशी लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य अर्पण करत असाल तरीसुद्धा आपल्याला त्याची शुभ फळं मिळतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणीसुद्धा दूर होत असतात. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आता अमावास्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत की ज्या करायच्या नाहीत? बघा, गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी गुरुवार अगोदरच्या दिवशी आहे आणि मौनी अमावस्येच्या दिवशी शुक्रवार आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपण केस धुत नाही. त्याचबरोबर शुक्रवारचा जो दिवस आहे अमावस्येचा, तर या दिवशीसुद्धा आपल्याला केस धुवायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत असेल की अमावस्येच्या दिवशी केस धुतले जात नाही, मेहंदी लावली जात नाही, नखं कापली जात नाहीत किंवा मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहेत. त्याच्यानंतर केसांना तेल लावणंसुद्धा वर्जित मानलं जातं. शरीराला किंवा केसांना तेल लावणंसुद्धा अमावास्येच्या दिवशी वर्ज्य असतं, त्याच्यामुळे आपण ही चूक करायची नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे जी आपल्याला करायची नाही, तर ती म्हणजे काय, एक वस्तू आहे की जी आपण अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये खरेदी करून आणू नका, म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी, ती म्हणजे झाडू किंवा मग लक्ष्मी. आपण तिला लक्ष्मी मानतो. जरी दिवाळीच्या वेळी लक्ष्मीपूजन होत असलं तर त्यावेळी आपण झाडू जो आहे तो कधी कधी अमावास्येच्या दिवशी पण खरेदी करतो आणि याच्या म्हणजे धनत्रयोदशी असते तेव्हा पण खरेदी करतो, परंतु मौनी अमावस्येच्या दिवशी झाडू खरेदी करणं योग्य मानलं जात नाही. त्याचबरोबर या दिवशी जास्तीत जास्त मौन पाळायचं आहे, कमी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही मौनी अमावस्या आहे. त्याच्यानंतर पुढचं जे महत्त्वाचं काम आहे की या दिवशी मांस, मच्छी या गोष्टी खायच्या नाही किंवा नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भांडण तंटे जे आहेत ते सुद्धा करायचे नाहीत. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी जर आपल्या घराजवळ कुणी भिक्षुक आला किंवा दरवाजावरती तर त्यांना काही न देता रिटर्न पाठवू नका. हा जो दिवस असतो तो पितरांना समर्पित असतो. या दिवशी आपले पितर जे आहेत त्यांच्या स्वरूपामध्ये आपल्या दरवाजामध्ये येऊ शकतात. त्याच्यामुळे आपण असं दान करायला सुद्धा या दिवशी घाबरू नका किंवा मग काही वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही दान करू शकता. मौनी अमावस्येच्या दिवशी आपण महिलांनी कुंकू त्याचबरोबर तीळ जे असतात त्यांचं दान करू शकता. अजून तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला एखादी वस्तू असं वाटतं की तुम्हाला द्यायला पाहिजे किंवा आवश्यक असेल तर अशा वस्तूंचं सुद्धा तुम्ही या दिवशी दान करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.